मनोज जरांगेंच्या हातातले विषय संपलेले आहेत जगू शकत नाही हा माणूस मनोज जरांगेंच्या हातातले विषय संपलेले आहेत मनोज जरांगीला आवडत आपल्या समोर मीडिया मीडियाशिवाय जगू शकत नाही हा माणूस त्यामुळं मला असं वाटत नाही की धनंजय मुंडे अशा पद्धतीचं काहीतरी कृत्य करतील आता आजपर्यंत आरक्षणाच्या नावानं ओबीसी मधल्या नेत्यांना जरांगेंनी डॅमेज करण्याचा प्रयत्न केला आणि आता विषय संपल्यानंतर अशा पद्धतीचा मला वाटतं जरंग्याचीच पहिल्यांदा यामध्ये चौकशी झाली पाहिजे पण ज्या पद्धतीने त्यांनी पुरावे दाखल केले कांचन नावाचा जो त्यांचा पीए आहे कुणाचा म्हणजे मुंडेंचा त्यांनी ज्या पद्धतीने सुपारी दिली ज्या पद्धतीने ही पुढच्या माहिती दिली आहे या सगळा पोलीस गृह ग्र, विभाग तपास करेल गृह विभाग तपास करेल पोलिसांवर आपण विश्वास ठेवू कारण मी सुद्धा आता बोलतोय तुमच्या समोर मी फक्त एका तुमच्या प्रश्नाला उत्तर देतोय याच्यातून जर काय सत्य वेगळे पुढे येत असेल पोलीस गृह विभाग कारवाई करेल आणि असं कुणावरती जर मनोज जरांगी पाटलांच्या जीवाला जी धोका असेल तर त्याला संरक्षण देण्याचं काम किंवा कोण असं घडवत असेल तर त्याला शिक्षण देण्याचं काम त्याला शिक्षण देण्याचं काम इथल्या ग्रह विभागाने करावं कशा चौकशी काय सगळी चौकशी ग्रह विभागाला जे हवं वाटतं कारण अशा पद्धतीनं एखाद्या नेतृत्वावर जर असा हल्ला बिल्ला काय करायचा कट रचला जात असेल आणि त्यात काही तथ्य असेल तर चौकशी व्हावी ग्रह विभागाने करावी पण मला नाही वाटत की असं काही गोष्टी पाहिजे आम्हाला माहिती अशी कळते की ते जरांगेचे साथीदार आहेत त्यामुळं कुणाच्या तरी कुठल्या तरी माणसाला आयुष्यात संपवण्याचा प्रयत्न यातून होऊ नये मीडिया ट्रायल होऊ नये जबाबदारीने आणि ग्रह विभागाला त्याचं काम करू द्यावं महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका